बाबाच्या नावाचा जयघोष होतोय. मागे बोललो होतो मी की परळीचे लोक आहेत, पण बाबांना जसे आवडतात तसा हा भाग नव्हता. म्हणजे अनेक पंथ संप्रदाय याच्यामध्ये गुंतलेला होता, परंतु हळूहळू भगवान बाबांचं नाव परळीपर्यंत आलं, याचं मला खूप समाधान आहे. बाबाचं जे जन्मगाव आहे ते सावरगावच आहे, पण ते खोडवाच्या ऐवजी ती सुपा आहे, घाट सावरगाव म्हणतात. पण सावरगावचं कुठलं का असे ना, म्हणजे कुठल्या ना कुठल्या रूपाने बाबांचा आपल्याशी संबंध आहे. भगवान बाबांचा इतिहास टी व्हीवर मुंडे शास्त्रींनी सांगितला, तुकाराम महाराजांनी. विद्यार्थी होते ज्यावेळेस मी आळंदीला होतो तुकाराम शास्त्री, आणि चांगल्या पद्धतीने तिथे अभ्यास करत होते. मी त्या संस्थेमध्ये शिक्षक म्हणून होतो, वारकरी शिक्षण संस्थेला दहा वर्ष राहिलो आणि नंतर भगवानगडावर यायचा योग आला. आणि पुढचा इतिहास तुम्हाला माहिती, पण भगवान बाबांचं एक जीवनचरित्र असं आहे. आपल्या भागामध्ये मुंडे साहेब आहेत, जोपर्यंत भगवानगडाला ते स्पर्श करत नव्हते तोपर्यंत ते फक्त परळीचेच आमदार होते, बरोबर आहे का? भगवानगडाला त्यांनी यायला सुरुवात केली आणि मुंडे साहेब पूर्ण महाराष्ट्राचे झाले, त्याला भगवान बाबा म्हणतात. खूप मोठं आहे. महाराष्ट्राची जी माती आहे, थोडा बास वाढव आणि इको कमी कर त्याला, ते सांग. महाराष्ट्राची जी माती ती ज्ञानेश्वर महाराजांनी भरलेली आहे. आणि म ज्ञानोबारायांना जे जे लोक नावं घेतात, इथला गायक जरी असला महाराष्ट्राचा, तर जोपर्यंत तो अभंग गात नाही तोपर्यंत तो महाराष्ट्रात प्रसिद्ध होत नाही. कितीही मोठा गायक असू द्या, तुकोबारायांच्या ज्ञानोबारायांचं नाव जर घेतलं नाही त्यांनी तर तो प्रसिद्धीला येत नाही. आणि ज्ञानोबारायांचा तर काही प्रश्नच नाही, त्यांची जी मातीच आहेत पूर्ण पृथ्वीवर माऊलीसारखा ग्रंथ नाहीत. बाबांचं स्वप्न होतं, साडेसातशे वर्षातलं भगवानगडावरचं पहिलं मंदिर आहे. सात सात टनाचा एक एक दगड आहे, तीन बाय तीन, जो आपण देगलूरवरून आणतोय. आणि साडेसातशे वर्षातलं पहिलं मंदिर आहे. मला अभिमान आहे या गोष्टीचा, ऊसतोड कामगार ते मंदिर बांधतो याचा अभिमान जास्त आहे. पुण्याला काही पैसा कमी आहे का, मुंबईला कमी आहे का? पण साडेसातशे वर्षात सुचलं नाही कुणाला की माऊलीचं मंदिर आपण बांधावं. माऊलीचंच मंदिर का? माऊलींची ज्ञानेश्वरी ही मुख्य ग्रंथ आहे, तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये बसलेला आहे. आणि तुम्ही आम्ही आज मंडपाखाली आलो ते ज्ञानोबारायांचे उपकार आहेत. थोडा आवाज हे करा जरा, वाढव वाढव, तसं काही नाही, त्याला ऐकू येत नसेल तर वाढवा.
ज्ञानोबाराय आता दौंड सर बसलेले आहेत, ज्ञानोबाराय संत म्हणून तुमच्या पुढं आहेत, पण खरे सामाजिक कार्यकर्ता आहेत. तळागाळातल्या बहुजन समाजाला पहिल्यांदा पृथ्वीवर परमार्थाचा अधिकार दिला असेल तर तो ज्ञानेश्वर महाराजांनी दिला आहे. त्या काळामध्ये चोखोबाराय त्यांचे शिष्य होते, नामदेव महाराज शिष्य होते. आत्ताच्या भाषेमध्ये ओबीसी चळवळ ही ज्ञानोबारायांची आहे. सगळ्या तळागाळातल्या लोकांना माऊलींनी शिष्य बनवलं नाही, संत बनवले. आणि त्या संतांचे इतिहास बघा तुम्ही, सेना न्हावी महाराज असतील, सावता महाराज असतील, हे सगळे ज्ञानोबारायांची शिष्य मंडळी आहेत. आणि माऊलींनी यांना संत बनवून स्त्रियांना विशेष करून अधिकार दिला, त्यांना अभंग करायला लावले. जनाबाई असतील, वेश्येच्या घरात जन्माला आलेली कान्होपात्रा असेल, सगळ्यांना अधिकार दिला. म्हणून ज्ञानोबाराय पुरुष असून तिला माऊली म्हणतात. आणि त्या माऊलीच्या कृपा आशीर्वादानं खरं म्हणजे भगवान बाबाचं जे जीवनचरित्र आहे ना, ते आंबेजोगाईचे खरं जरी प्रसिद्ध तिकडं असले तरी बाबाचं खरं जीवनचरित्र जी साधना आहेत ते दऱ्यातली आहेत. आंबेजोगाईमध्ये जो दरा आहे, घोडदरा, घोडदरा म्हणतात आम्ही, ती मुकुंदराज म्हणतो त्यांना, मुकुंदराज. आणि तिथं बाबा मंत्र साधनेला जायचे आणि आजही तो परिवार तिथं आहे, लोमटे परिवार. त्यांनी एक तांब्या ठेवायचा दुधाचा आणि दुसऱ्या दिवशी तो मोकळा करून तिथं ठेवायचा बाबांनी. एका तांब्यावर सहा सहा महिने भगवान बाबा मुकुंदराजच्या दरीमध्ये राहिलेले आहेत. खरी साधना इकडचीच आहे. आणि मग ती साधना संपन्न झाल्यानंतर बाबा तिकडे गेले. कधी कधी जास्त संपत्ती, जास्त रूप, जास्त पैसा हा सुद्धा धोकेदायक असतो, जास्त मान. तसं भगवान बाबांचं ते ऐश्वर होतं, त्यामुळं थोडा त्रास झाला. पण आपण भाग्यवान आहोत की आपण त्यांच्या कुळात जन्माला आलो, त्यांच्या स्थितीमध्ये जन्माला आलो. मला अनेक वेळा हे म्हटले, म्हटलं परळीकडून मला पैशाचीच अपेक्षा नाही, त्यांनी भगवान बाबा की जय म्हटलं की आम्ही खुश होतो. एवढा ऊसतोड भक्कम आहे, शंभर एक कोटीचं काम केवळ ऊसतोड कामगारांनी आजपर्यंत केलेलं आहे. पण दुसरं महत्त्वाचं आणि सांगायचं काम म्हणजे आत्ता जे दगडं चालू आहेत भगवानगडावर ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरासाठी, ते सगळे दगडं आपल्या भागातले धनंजय मुंडे यांच्यातर्फे चालू आहेत, हे विसरू नका तुम्ही. त्याच्यामुळे मी काही मागत नाही तुम्हाला. आता हे तुम्ही तुमच्या मनाने वर्गणी करताय तो भाग ठीक आहे, पण गडावर येत चालला.
भगवानगड पहा कसा आहे, काय आहे, कशा पद्धतीने आहेत. एम पी सीचे मुलं आहेत त्या ठिकाणी, आठवी नववी दहावीचे विद्यार्थी आहेत आणि महाराज आहेत कीर्तनकार, शंभर एक विद्यार्थी आहेत. रोज शिक्षण त्या ठिकाणी चालतं आणि अन्नदान चालतं. आता तुम्ही लांब आहात पण हळूहळू काळ असा आलेला आहे, सगळे जातीवादाचे राजकारण चाललेत, तुम्हाला तरी काय पर्याय आहेत? भगवान बाबा म्हटल्याशिवाय काही पर्याय नाही. म्हणून तुम्ही कितीही उदार व्हा, पण समोरचा माणूस तुम्हाला आडनाव विचारतो, समोरचा माणूस तुम्हाला विचारतो. म्हणून आपलं भाग्य आहे की एवढे तेजस्वी संत आणि महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर आपल्या भागात चालू आहेत. शास्त्रीने जेव्हा सांगितलं की तुम्ही यायला पाहिजेत, आता ते नेहमी मी त्यांना कीर्तनाला बोलवतो आपल्या नारळी सप्ताहामध्ये. एकवीस तारीख एप्रिल ते अठ्ठावीसपर्यंत आपला सप्ताह आहे. नव्वदवा नारळी सप्ताह आहे, नव्वद. आणि भगवान बाबांनी काय केलं होतं त्या काळात? त्या काळात काय टी व्ही नव्हते, प्रचारमाध्यमं नव्हते, सांगता येत नव्हतं. मग काय करायचे बाबा? सगळ्यांनी मिळून एका गावात जमायचं, त्याला नारळी सप्ताह म्हणतात. आणि दरवर्षी तो नारळ बदलायचा. सगळ्यांनी मिळून एका गावात जमायचं, तिथं सात दिवस. त्या काळात मामासाहेब दांडेकर, दुंडा महाराज हे सगळे प्रवचनाला कीर्तनाला भगवान बाबाकडे असायचे. आणि वारकरी संप्रदायातले पहिल्यापासून श्रीमंत कीर्तनकार म्हणजे भगवान बाबा आहेत. आता हे दौंड सर या ठिकाणी बसलेत म्हणून सांगतो त्यांना, संस्थान एक अशी पद्धत आहे, ॲक्सिडेंटली महंत कीर्तन करतात, पण कीर्तनकाराची गादी नाही येते. केवढं जितकं लक्षात राहील तितकं तुम्ही लक्षात ठेवा. ही गादी कशी आहेत? ज्ञानोबारायांचे शिष्य आहेत भानुदास महाराज, सगळे टाळकरीचे, त्यांना माहिती आहेत भानुदास महाराज कोण आहेत. वृंदावनी वेणू त्यांचे कर्ते भानुदास महाराज. आणि भानुदास महाराजांच्या नातूचे नातू एकनाथ महाराज, एकनाथ महाराजांचे शिष्य आहेत गावबा. त्यानंतर मग कृष्णार्णव, दयार्णव, आनंद महाराज, अनंत महाराज, आणि त्यांचे शिष्य आहेत नगद नारायण महाराज, ज्यांनी दोनशे दहा वर्षापूर्वी न नारायणगडाची स्थापना केली. नारायणगड आजचा नाही आहेत, दोनशे दहा वर्ष झालेले आहेत त्यांच्या पुण्यतिथीला, त्याच्या अगोदरचा नारायणगड आहेत. आणि नारायणगडाची आठवी पिढी भगवान बाबा आहे. केवढा मोठा परमार्थ आहे बघा तुम्ही. सरळ ज्ञानोबरायापासून भगवान बाबापर्यंत चालत आलेली ही गुरु शिष्य परंपरा आहे. पण नारायणगडाहून काही कारणामुळं एकोणीसशे एक्कावन्नला गड स्थापन झाला आणि ती जागा आज जी जागा आहे त्या काळातले जे मुख्यमंत्री होते माननीय यशवंतरावजी चव्हाण, त्यांनी ती जागा भगवान बाबाला दिली. आणि त्या काळात गडावर आले जर तुम्ही गडावर आलात तर विठ्ठलाचं जर दर्शन घेतलं तर विठ्ठलाची प्राणप्रतिष्ठा एक मे एकोणीसशे अठ्ठावन्नला माननीय यशवंतराव चव्हाण यांनी ती केलेली आहे आणि त्यांनी आपल्या गडाला भगवान गड असं नाव दिलेले आहे. अठ्ठावन्नला गड आले होते. मग शिष्य तर आहेच त्याचं काही, बाबांनी त्यांना यशवंत हो म्हणून आशीर्वाद दिला, त्यांचं नाव ते मोठा इतिहास आहे, त्यांचे फोटो पण आहेत. आणि मग तिथून पुढे आणि दुसरा महत्त्वाचा भाग, बाळासाहेब भारदे हे अध्यक्ष होते. भगवानगडाचे जे स्पीकर विधानसभेचे ते भगवान बाबांच्या गडाचे अध्यक्ष होते. म्हणजे ही राजकीय परंपरा भगवानगडाला भगवान बाबापासूनच आहे आजपर्यंत. होतात थोडेफार मध्ये वादविवाद, पण राजकारण गडाला सोडत नाही आणि सोडावं अशी इच्छा नाही, पण आता आशीर्वाद आहे. आपण सगळे भगवानगडाबद्दल उत्सुकतेनं ऐकलं की कशी परंपरा आहे भगवान बाबांची. ज्ञानोबरायापासून चालत आलेली शि गुरु शिष्य परंपरा आहे आणि त्या परंपरेमध्ये आपलं गाव यावं, गडावर यावं. तुम्ही टाळकरी चांगले आहात, परिसर चांगला आहे, जिथं जिथं तुम्हाला गरज पडेल तिथं तिथं मी तुम्हाला नक्की सहकार्य करतो. आपले मी तर असं म्हणेल, विद्यार्थी पाठवा, बाहेरून कीर्तनकार आणण्यापेक्षा ज्यांचे लग्न होत नाहीत ते पोरं गडावर पाठवा, आम्ही कीर्तनकार करून पाठवू. कारण की असं भटकण्यापेक्षा, काही चुकीचं करण्यापेक्षा, कारण की आता मुली मिळत नाही आहेत, मग उगं आयुष्य जगण्यापेक्षा गडावर या, आम्ही तुम्हाला फुकट शिकवतो. गडावर सगळं विनामूल्य आहेत, गडावर कुणाकडून काही घेतलं जात नाही. म्हणून आपण गादीचा सत्कार केला आणि आमच्याकडे जसा होतो अशा पद्धतीने आपण सत्कार केला. मी तुमचा आभारी आहे. व्यक्तीचा कधी सत्कार नसतो, गादीचा सत्कार असतो. मान जो असतो तो गादीला मान असतो. म्हणून तुम्ही गडावर या, माऊलीच्या मंदिराला भेट द्या. जसं यांनी सांगितलं, आमच्याकडे प्रथा अशी आहे, वर्गणी एक वर्षी आकडा जाहीर करतात, दुसऱ्या वर्षी देतात की संकल्प करतात माझे पाच हजार दहा हजार. ज्या तुम्ही वर्गणी ऐकता ना, एक कोटी पन्नास लाख, अशी वर्गणी नसते. सगळे ऊसतोड कामगार आहेत, किती देणार देऊन देऊन, दहा हजार पाच हजार देतात. मग ते जे एक कोटी ऐकायला मिळतं ना, ते उमरे जास्त असतात. कुठं जर तुम्हाला पंधरा लाख ऐकायला मिळालं तर चाळीस उमरा आहे, कुठं जर तुम्हाला पन्नास लाख ऐकायला मिळालं तर दोनशे तीनशे उमरा आहे, कुठे एक कोटी ऐकायला मिळालं तर सहाशे उमरा आहे. तो उमऱ्या गणिस भगवानगडाच्या परिसरात वर्गणी असते. म्हणून देणारे दहा पंधरा हजारच देतात, पण गावाच्या साईजनुसार तो आकडा बदलतो आणि येतो. आपण सगळे भगवानगडावर या, सगळ्यांचं निमंत्रण आहे. आपलं जे मूळ गंगा आहे त्या गंगेमध्ये आपण सगळ्यांनी यावं असं मी सगळ्यांना निमंत्रण देतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. भगवान बाबा की.